तर तुम्ही सकाळचा व्हिडिओ बघितलाच, तर सकाळच्या व्हिडिओमध्ये मी पसारा आणायला चालली होती हे तुम्हाला दाखवलं होतं. तर आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि बोलणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, नाहीतर नका करू, तुमची मर्जी आहे का नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आम्ही पसारा घेऊन आलेलो आहे. घरामध्ये लय अंधार आहे ना, कारण बाहेर लय पाऊस यायला लागला, पावसाचं वातावरण आहे पूर्ण, त्याच्यामुळं घरामध्ये अंधार पडतोय आणि बलाचा उजेड किती असणार ना. ती खिडकी जर उघडली ना तर सगळं का नाही पाऊस घरातच येतोय, त्यामुळं खिडकी लावलेली आहे. अंधार पडायला लागलाय. सकाळच्या वाजलेल्या आहे त्या किती 10, कारण पोरांचं शाळेचं आवरलेलं आहे. इथं सर्व ते बसल्या, त्यांचीच गाडी घेऊन गेलो. त्यांना बी खेपा होत्या, सकाळ सकाळी एक खेप केली आणि येऊन बसल्या. तर या 500 रुपयाचं काम केलं गड्यानं, आहे का नाही. काम धंद्याचं बघतात अगोदर, मग बाकीचं बघतात. मरणाची गडबड, यायला तर इतका उशीर झाला होता ना, अंधार गुडूप पडला होता नुसता. इथं बप्पा बसलेला, मी म्हणलं बप्पाच्या पायात बुटच आहे कुणाच ठाव, म्हणलं बूट घालून म्हणलं बसते ते निवांत आहे. बप्पा कर ना ते गाणं बंद, ते गाणं चालत नाही आम्हाला, गाण्याचा आवाज असला की हे होतं. तर आता ही माझी तर मर्जी होतीच थोडीफार, पण थोडीफार सर्वदेची पण होते. की शाळेचं काय नियोजन केलं कुणाच ठाव, तिकडं जायचं होतं मला पण नाही आता जात. तर का इथं कावी काय करते या, इथं बादली लावली जरा टिपकतंय म्हणून. इथं कावीचं काय चाललंय, काय रे पप्पा ते काय भाकरी लावायला लागली मिक्सरला. आणि हा बघा इकडं काय चाललंय, इकडं चालल्या त्या भाकरी, तिकडं चाललाय भाकरीचा भुगा. राती केला उशिरा स्वयंपाक, कारण याला लय उशीर झाला ना त्याच्यामुळं. तर सोनीच्या व्हिडिओमध्ये मी सोनीला बोलले ना, ती काय करावं आनंदाच्या भारामध्ये बोलून बसले तर तिला आनंद नाही झाला, आहे का नाही?
झाला की आनंद.
नाही झाला.
का? आजारी आहे ग म्हणून बसले असं गरीबावानी.
अरे देवा, सारखं आजारी आजारी आजारीच म्हणते, म्हणजे माणसांना म्हणा सोनी आजारी आहे आणि लागली तिला, तर तिला स्वयंपाकाला लावली आणि ही बसली व्हिडिओ काढी.
मग सर्दी झाली मला, सर्दी ताप आलता.
तर शाळेचं काय नियोजन आहे सर्व ते?
शाबा काय म्हणते आता?
हा? काय तुम्हाला शाळा बिळात काय जायचंय का नाही?
अहो आता आज सुट्टी आहे की आज शनिवार सोमवारीच काय नियोजन असायचं?
कशाची सुट्टी?
पाऊस यायला लागलाय.
पावसाची सुट्टी आहे काय?
होय.
आता बऱ्याच जणांना मला अशी म्हणत होती की राधे तुला काय आखलीचा भाग आहे का नाही, शाळा लेकरांची बुडवून इकडं तिकडं नाचती या, तुला काय नुसतं व्हिडिओचं पडलंय, लेकरांचं करिअर तू खराब करायला लागली, लेकरांचं भविष्य खराब करायला लागली. तर तसं काय नाही बरं का. कसं आहे, गावाबरोबर किड नसतात रगडायचे.
मी शाळेमध्ये व्हिडिओ केला, इतकी मला शाळेमधली आठवण आली होती की शाळा सोडल्यावर मला लय पश्चाताप झाला होता. वाटत होतं दोन पुस्तकं अजून शिकले असते तर अजून चांगलं काहीतरी, म्हणजे आता यूट्यूबवर पैसा कमवते ना डॉलरमध्ये, तर अजून जरा शाळा शिकले असते तर डायरेक्ट का नाही यूट्यूबमध्येच काम केलं असतं, यूट्यूब कंपनीमध्येच, आहे का ना बाप्पा, मॅनेजर म्हणूनच. मॅनेजर म्हणजे बघा ना, एवढं कमी शिक्षण झालं तरी यूट्यूबचा म्हणजे यूट्यूब चांगल्या पद्धतीनं चालवून मी दोन पैसे कमवते. आणि अजून दोन चार पुस्तकं जर वाचले असते, 12वी 13वी झाले असते तर यूट्यूबचे मॅनेजर तरी कमीत कमी झाले असते मी. मॅनेजर का काय रे, मॅनेजर ना, ते सगळं ते लिखाण हे ते करायचं असतं. आणि जे वाईट वाईट कमेंट करतं ना मला, तर त्यांना मी नापास केलं असतं किंवा त्यांना ते काय असतं रे, ते फायली हे ते घेऊन येतात ते काय
काय माहिती.
शिपाई असतात, शिपाई सारखं.
शिपाई नाही, त्यांना कामाला नसतं ठेवलं मी. त्यांना म्हणलं असतं नाही का तुम्ही पास नाही झाला, तुमचं ते कागदपत्र जरा चुकीचं आहे, तुम्ही हे आणा ते आणा म्हणलं असतं. काहीतरी द्यायला जातात की कागदपत्र घेऊन. समजा आपण एखादी नोकरी बघायला गेल्यावर तिथं काय दाखवतो, त्या बायोडाटा लग्नाला असतो र, इंटरव्ह्यू.
बायोडाटा. हा. काय? इंटरव्ह्यू.
हा, ते छोटे छोटे युजर आहेत का ना, जे आम्हाला घाण घाण कमेंट्स करतात, त्यांना म्हणलं असतं नाही जमत म्हणलं असतं, तुम्हाला हे हे कमी आहे, त्यांना काय तर वाचायला लावलं असतं. म्हणजे अशा गोष्टी झाल्या असत्या, बाकी काय नाही. तर विषयाला लेकरांच्या शाळेचं तर काही जणांना असे कमेंट्स टाकले की राधाताई निमित्तनंच नाही का पोरांना घेताल का दुसऱ्या शाळेत. तर कसं आहे माहिती आहे का, शाळेमध्ये शिक्षकांच्या झालेल्या आहेत त्या नवीन नवीन बदल्या. आणि सनीची मॅडम इतकी चांगली होती बिचारी, माझ्या पोराला चांगलं घडवलं होतं. पण ती मॅडम ज्या टायमाला बदली व्हायची होती त्यावेळेसच माझं मन नाराज झालं होतं. त्याच वेळेस मी का नाही दुसरी शाळा बघायला म्हणजे चौकशी करत होते दुसरी शाळा किंवा त्या मॅडमची बदली कुठं होणार आहे त्या गावाला मी जाणार होते. कारण त्या शाळेत म्हणजे त्या कसा कावे ती छोकुले
मम्मी व्हिडिओ करते की ह्यांना गप करायला लागले मी.
गप करायला लागली का तूच कालवा करायला लागली. एक तर या मेंदूमध्ये नाही राहत न वरनं बोलायचं असन ती असला कालवा ऐकला की मध्येच ती इसरून जाते मी. ती हे झाला अनारकली का फोन आया था आईस्क्रीम खाना जरुरी है,
या
तसं होतंय सगळं माझा उद्योग. काय करावं. त्या पिक्चर मधला एक डायलॉग नाही होय ह्याचा, कोण रे बाप्पा ते
मी म्हणते
Johnny Lever.
Johnny लिव्हरचा, अनारकली का फोन आया था आईस्क्रीम खाना जरुरी है. कोणत्या पिक्चर मध्ये आहे ते डायलॉग तुम्ही कमेंट मध्ये सांगा. पण ती मॅडमनं जी शाळा सोडली का तर मला असं म्हणजे वाईट वाटलं आणि माझी इच्छाच नाही की बाबा त्या शाळेमध्ये परत सण्याला पाठवा, कारण तिथं गेलं की मला त्या मॅडमची आठवण यायला लागली. ती मॅडम इतकी चांगली होती ना की माझ्या सण्याला आज मग इंग्लिश सगळं वाचतो, ATSमध्ये पण चांगल्यापैकी मार्क पाडतो. आणि ते मॅडम गेले, दुसऱ्या शिक्षक आले आणि ती माझं मनच उठलं नाही का त्या शाळेवरनं, त्या मॅडमची आठवण यायला लागली मला पण. माझं मन व्हायना तिथं जायचं. मग म्हणलं अजून चांगली शाळा थोडीशी बघावं आणि जावं म्हणलं. मग सण्याला दुसऱ्या शाळेत टाकलं मी. आणि ते मॅडम खरं तर जायचीच वाट बघत होती. त्या मॅडम का नाही नसताना गेल्या तर मी सण्याला तिथं चौथीपर्यंत ठेवणार होते. पण ते मॅडम गेल्यामुळं मला का नाही ती शाळा बदली करायचीच होती. आणि तसं पण त्या भाळवणीत माझं मन लागतच नव्हतं, कारण पुरीला जायला लांब होतं हे ते. मग आता चाललंय, चौकशी केली, सण्याच्या शाळेचं नियोजन पूर्ण झालेलं आहे. आता राहिलंय कावीचं. तर कावीला का नाही मराठी मीडियमनंच आहे ते शाळेला, तिला मराठी मीडियमलाच टाकायचं. बसा किती गाणी लावू नका व, गाण्यानं जरा अडचण येते व्हिडिओला. मग इथं आपल्याला एवढं सर्व ते सहकार्य करायला लागलं तर कशाला हे करायचं म्हणलं. बाहेर रूम बघत होती मी, तर रूम काय भेटली नाही. आपल्या थोड्या दिवसासाठी राहायचं, शाळा तीच राहणार आहे. जर रूम चेंज केली तरी शाळा तीच राहणार आहे. अशा गोष्टी आहेत त्या. आता सिटीत जाऊन काय राहणं शक्य नाही आपल्याला. इथं सगळी सोय होते त्यामुळं मी आलेले आहे. आणि निम्म्यातनं घ्याचाल काय ह्याचीच मला पण काळजी लागली होती, जशी तुम्हाला काळजी लागली होती. तर निम्म्यातनं घेतात अशी पहिली चौकशी केली, त्यावेळेसच मी बाकीचा पाऊल उचललेला आहे. पण असं नाही की बाबा सगळ्याच गोष्टी कॅमेरासमोर सांगितल्या पाहिजे असं बी नाही की काय काय कॅमेऱ्याच्या आड पण होत्या त्या. पण जे मेन मुद्द्याचं असतं ते मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत सांगत असते. पण व्हिडिओच्या मागं अजून आमचं काय काय नियोजन होत असतं या, बरोबर आहे का नाही?
आणि लगेच तांडा
तर शाळा बदली केली किंवा शाळेत घेतलं का, घेणार आहेत का? पुण्यामध्ये चालत नाही बरं का, पुण्यात मधनं घेत नाही ते शाळेत, पण गावाकडं चालतं आणि जिल्हा परिषदला तर चालतंच. तर चला, ह्यो व्हिडिओ इथं संपला. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. पुढल्या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला माझा पसारा आणलाय हे ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. रूम कोणची घ्यायची काय ते सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटन. आता हे व्हिडिओ इथं संपला, आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
छत्र्या कोण नेलत्या ग बाहेर?